गेली पाच वर्ष भाजपसोबत होतो मात्र भाजपच्या इचलकरंजी कार्यालयात आलो नाही आता भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी सन्मानानं बोलवलं तरच कार्यालयात येणार असं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं आता ईर्षा करायचे दिवस संपल्यात हातात हात घालून सर्वांगीण विकास करूया असंही त्यांनी बोलून दाखवलं इचलकरंजीतील एका जाहीर कार्यक्रमातील त्यांच्या या वक्तव्यामुळं उपस्थितांच्या भुव्या उंचावल्या इचलकरंजीत भाजप आणि आवाडे यांच्यात परंपरागत विळा भोपळ्याचं सख्य होतं दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपचे सुरेश हळवणकर आणि अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे यांच्यातच लढत झाली होती या निवडणुकीत विजयी झाल्यावर आमदार आवाडे यांनी भाजपला पाठिंबा दिला होता मात्र गेली पाच वर्ष स्थानिक विरोधामुळे त्यांचा भाजप प्रवेश रखडला होता भाजप आणि आवाडे यांच्यातील वाद संपुष्टात आणण्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न केले गेले आणि अखेर आवाडे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आवाडे यांचा भाजप प्रवेश झाला मात्र आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे स्थानिक भाजप कार्यकर्ते नाराज झाल्याचं वारंवार दिसून येत विशेष म्हणजे भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर आणि आमदार प्रकाश आवाडे यांचं सूत जमता जमेन असं झालंय आज एका जाहीर कार्यक्रमात सुरेश हळवणकर यांनी आमदार आवाडे यांचा चिमटा काढताना आवाडे आता भाजपमध्ये आलेत पण त्यांनी आम्हालाच भाजपमधून बाजूला करू नये याची काळजी घेण्याचा सल्ला दिला यावर उत्तर देताना आमदार आवाडे म्हणाले मी विरोधात निवडणूक लढवली आणि जिंकल्यावरही भाजपला पाठिंबा दिला मात्र पाच वर्ष भाजप कार्यालयात गेलो नव्हतो आता भाजपमध्ये प्रवेश केला असून आम्ही एकत्र आलोय आणि राजकारणात असं घडत असतं भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी सन्मानानं बोलवलं तरच भाजप कार्यालयात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं ईर्षा करायचे दिवस आता गेलेत विकसित भारत हे आमचं टार्गेट आहे केंद्रीय आणि राज्य पातळीवरील नेत्यांच्या नेतृत्वाखाली हातात हात घालून सर्वांगीण विकास करूया असंही त्यांनी सांगितलं दोघांच्या वक्तव्यामुळं मात्र उपस्थितांच्या भुवया उंचावल्या एकूणच हळवणकर आणि आवाडे यांचं मनोमिलन कधी होणार आणि कसं होणार याकडं सर्वांचंच लक्ष लागलंय